मंचर नगरपंचायत निवडणूक, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत, लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीचे नेते आणि सक्रिय कार्यकर्तेही त्यांच्यासोबत मंचरमध्ये घराघरामध्ये जात आहेत. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना हे लोकांना समजून सांगत आहेत आणि त्यांच्यापासून झालेला फायदा हाही लोकांना समजून सांगत आहेत. मात्र हे सगळं असलं तरीही भारतीय जनता पार्टीने आता मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये मोठा जोर धरला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कशा पद्धतीने मंचरमधून प्रतिक्रिया येत आहेत, काय सांगाल?
जय श्रीराम. मी ॲडव्होकेट स्वप्ना खामकर पिंगळे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस. आम्ही मंचर नगरपंचायत निवडणूक 2025ची पूर्णपणे चांगल्या ताकदीने तयारी केलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक प्रभागात आमचे उमेदवार चांगल्या प्रकारे प्रचार करत आहेत. ते प्रचार करत असताना नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही आवर्जून विचारून त्याच्यावरती आम्ही पूर्णपणे काम करणार आहोत. आणि नागरिक स्वतःहून सांगतायत की ताई, तुम्ही आत्ता न येता यापूर्वीसुद्धा तुम्ही आमच्याकडे आलेले आहेत, आमच्या अनेक योजनांमध्ये तुम्ही सहभागी झालेले आहे. त्यामुळे नागरिकांचा आमच्या सगळ्या महिला उमेदवार आणि सगळ्या पाचही उमेदवारांना आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना चांगला प्रतिसाद आहे असं मला वाटतंय.
ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला तुमचे उमेदवार निवडून येतील तुम्हाला खात्री आहे का?
नक्कीच, खात्री 100% आहे आम्हाला. आमचे उमेदवारच निवडून येतील आणि भरघोस मतांनी ते निवडून येतील.
नक्कीच भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे का हा निवडणूक असो किंवा नसो, हा कामाचा जोर हा नेहमी ठेवणारा पक्ष आहे. तो कार्यकर्त्याला नेहमी समाजकार्यामध्ये वाहून घ्यायला सांगतो. अशाच आपल्या अजूनही आपल्यासोबत काही नेते आहेत. तुमचं नाव सांगा आणि तुम्ही आता जे काही मतदारांपर्यंत जाता कशा पद्धतीने मतदारांच्या प्रतिक्रिया आल्या त्याबद्दल सांगा.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव अरविंद रामसिंग वळसे पाटील आहे. मी भारतीय जनता पार्टीचा एक सक्रिय सभासद आहे. आज आपण पाहिलं असेल मंचरमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत हे तळागाळात जाऊन काम करणारे कार्यकर्ते आहेत. यांनी आतापर्यंत शासनाच्या, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या शेकडो स्कीम ज्या आल्यात, ज्या लोकांसाठी आल्या, आपल्या मतदारांसाठी आल्यात, घरटी जाऊन प्रत्येकाला त्या स्कीम वाटायचं काम आणि त्यांना तो म्हणजे फायदा मिळण्याचं काम आमच्या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला 1001% गॅरंटी आहे की आमचे सर्वचे सर्व उमेदवार, तसेच महायुतीचा धर्म म्हणून 17च्या 17 उमेदवार आमचे निवडून येतील, तसेच अध्यक्षसुद्धा आमचे येणार, हे आम्हाला ठाम विश्वास आहे.
नक्कीच ह्या सर्व लोकांच्या सांगण्यावरून त्यांचे सर्व उमेदवार हे निवडून येणार अशी त्यांना खात्री आहे. असं जरी असलं तरी मोठं शक्ती प्रदर्शन करत प्रचार करणं, मोठा दिखावा करणं यापेक्षा ह्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी घरामध्ये जाणं, लोकांशी चर्चा करणं, त्यांच्या समस्या समजून घेणं आणि त्या समस्या येणाऱ्या काळामध्ये कसं सोडवणार हे समजून सांगणं याच्यामध्ये भर दिलेला आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
नमस्कार, मी सौ सोनाली संगीत काळे.
प्रभाग क्रमांक 13मधून आज निवडणूक लढवत आहे. तर मी प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला अर्धा अर्धा तास, 15-15 मिनिट मी बसून त्यांच्या समस्या समजून घेते. त्यांच्या समस्या समजून घेऊन, लिहून घेऊन त्याच्यावर 100% निराकरण करणार आहे अशी मी त्यांना खात्री दिलेली आहे. त्यामुळं मतदार आपल्यावर सगळं खुश आहेत. ते म्हणतात आमचा संपूर्ण पाठिंबा ताई तुम्हालाच असणार आहे, फक्त तुम्ही आमचं काम करा, आम्ही तुम्हाला 100% मतदान करणार आहे, अशी सर्व नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहे. आणि सर्वांना इतका म्हणजे प्रचंड आनंद होत आहे की ताई तुम्ही आमच्या प्रभागात आलेला आहे, फक्त प्रभाग स्वच्छ सुंदर करा, बस एवढंच त्यांचं म्हणणं आहे, बाकी काही नाही त्यांना पाहिजे.
येस.
मतदारांनी ना प्रत्येक मतदाराला वेळ देणं गरजेचं आहे, कारण त्यांचं काही ना काही आपल्याशी बोलणं असतं. त्यांना असं वाटतं शक्ती प्रदर्शन केल्यावर ते आपल्याला सांगू शकत नाही, तर आपण प्रत्यक्ष घरात जाऊन बसलो तर ते आपल्याशी मनमोकळं बोलतात. त्यामुळं मला हाच प्रचार आवडतो, शक्ती.